परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री मेघनादिदी बोर्डीकर यांचा काँग्रेस पक्षाला मोठा धक्का. परभणी जिल्ह्यातील काँग्रेसचे ज्येष्ठ नेते व माजी राज्यमंत्री सुरेश वरपुडकर यांनी आपल्या असंख्य समर्थकांसोबत मुंबईतील भारतीय जनता पक्षाच्या महाराष्ट्र प्रदेश कार्यालयामध्ये केला जाहीर प्रवेश. मुंबईतील जाहीर पक्षप्रवेश सोहळ्यामध्ये महाराष्ट्रातील भाजपा नेते मंत्री चंद्रशेखर बावनकुळे, भाजपा महाराष्ट्र अध्यक्ष रवींद्र चव्हाण, मंत्री अतुलजी सावे, प्रदेश महामंत्री आमदार संजय केनेकर, आमदार विक्रांत पाटील, माधवीताई नाईक, मराठवाड्यातील असंख्य नेते व कार्यकर्त्यांसोबत जिल्हाध्यक्ष यांचीही हजेरी. परभणी जिल्ह्याचे पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांच्या विकास कामांच्या गंगेमध्ये हात धुण्याकरता व भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करण्याकरता मराठवाड्यातील विविध पक्षातील असंख्य नेते व कार्यकर्ते यांची भारतीय जनता पक्ष पक्षामध्ये प्रवेश करण्याकरता उत्सुक असल्याची माहिती.